Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मस्त की वहिनी मला डब्बा भरते. काय भाजी केली वहिनी?
काबुली चण्याची.
का बोलायचं नाही ओ स्वयंपाक करते बरं का वहिनी.
हा.
तुम्हाला रोज बोलत होतो ना वहिनी हे नाही करत ते नाही करत, पण करते स्वयंपाक. आम्ही मस्त करत होतो, पण अशी लाल लाल तरीवाली भाजी केली ना, बाबा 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 बाबा.
खा आणि मस्त एकदम आगाग वा.
अगा गोवा मस्त की डाळ भात भात केलाय. आणि वहिनीचा आज उपवास आहे माझा, मी कालच सोडला.
हा.
म्हणलं एवढं नको हे करा, मग कालच सोडला मी उपवास. एक दिवसाचा ठेवला होता, पण वहिनीने पूर्ण निरंकार उपवास धरला होता, नाही का वहिनी?
हा, आता सोडणार आहे मी पण.
वहिनीने मस्त की देवाला निवड ठेवलाय. हे बघा निवड ठेवलाय वहिनीने मस्त की देवाला, आई वहिनीच्या आईला.
आणि अजून रोज सारखंच अजून यांनी काय आवरलेलं नाही, त्यामुळे मी अजून जेवायची थांबलेली आहे.
संदीप भाऊचं असंच आहे, रोजचंच कारण आहे.
रोजच कारण आहे त्यांचं.
आता आम्ही काय बोलू शकत नाही, ते नवरा बायकोचे प्रॉब्लेम आहे.
असं काही नाही, असं काही नाही, तुम्ही बोला त्यांना, लवकर उठत जा असं बोलत जा त्यांना.
मी किती वेळा सांगितलं, म्हणलं अरे अवर मला कामाला जायचं आहे, परत माझा व्हिडिओ काढायचा आहे, तर काय सांगू.
हा, कितीतरी वेळा सांगितलं, ते नाही ऐकत. त्याने तर फार वैताग दिला मला. कशाला
आम्ही दोघं जण सांगू सांगू कंटाळलो, पर एवढं तरी उठत नाही.
तरी उठत नाही सकाळी. अजून पण आवरलं नसेल ना.
कपडे घालत असं बरं का.
बादशासारखे कपडे घालतात ते बघा जा.
कुठे बघा कपडेच घालतोय, अजून कपडेच घालतोय. असं अवघड असं आमच्या शेटचं. शेट म्हणजे महाराजा शेट आहे नाही का वहिनी?
हा, ते ना, ते म्हणतात ना, काय काय आता लय घाण आलं तोंडात, उगाच त्यांना राग येईल म्हणून नाही बोलत आहे.
<laughs> बघा वहिनी असं नका हो करू, नवरा आहे तुमचा तो.
ते नाही का म्हणतात खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा, तशी गत आहे.
कायम तोंडात घाणच म्हणते.
शांत बसता का?
अरे डोक्याची.
मग लवकर उठायला काय होतं?
मी पण असं बोललो का लय घाण आलं तोंडात, असं नाही बोलत येत ना.
बोला, मला काही नाही फरक पडत.
हम्म?
नाही येत बोलता. हे भांडू नका रे, तुमचं रोज रोजचे भांडण काय रे.
मग हिला कसं काय फरक पडेल?
भांडण नाही, मग लवकर उठायला नाही पाहिजे का यांनी?
कसं काय मला स्वयंपाक बनवायचा आहे?
<laughs> तरी पण उठायला पाहिजे, एक असं पाहिजे अंगात.
हा,
लवकर उठायला पाहिजे. कसं काय मी तव्यावर बसलोय जेवण.
हे कमी करा, हे उठून आता लय बोलायला होणार.
प्रॉपर्टी आहे.
प्रॉपर्टी.
प्रॉपर्टी कसली पांचट प्रॉपर्टी.
मला म्हणते तब्येत कमी करा. मी मग
राहू द्या माझी, मी लवकर उठून करते. कुठे गेले ते? शांत बसता का?
ओ डाळ पण द्या त्या
पहिले ना, पहिले तुम्ही पहिले ना, पहिले स्वतःला नाव ठेवायचं, मग मला
हा, मग सगळं
मस्त की मग एकच चपाती द्या.
ठेवायचं. वर्गात
भात जास्त झालाय.
पहिले स्वतःला बोलायचं, मग मला ठेवायचं की नाही नाव.
बरोबर आहे. अ, वहिनी का असं काय बोलताय त्याला?
चालली बडबड
असं का म्हणजे मग कमी करायचं ना जरासं.
कशाला? बरं आहे असं.
लेट उठून बघा देवपूजा, लेट उठून देवाच्या पाया.
जाऊ द्या, पडतो तरी ना, काय काय तर पडते पण नाही, विचार करा.
ते पण आहे.
पडतो, गंध लावतो माहितीये का?
गंध लावत्या.
हे आमच्या वहिनीचे काम आहे बघा. मच्छर.
अहो भाऊजी,
ही पिशवी कुठं लटकली बघा. हे काय
एक तर इथं लटकवायला घेत नाहीये.
तुम्हाला माहिती आहे, मला रोज वहिनी येताना म्हणते, अहो दुकानातून स्क्रू घेऊन या एखाद्या, पण मी रोज विसरून जातो.
स्क्रू आणा.
मग वहिनी अशी इकडे लटकी ती अशा पिशव्या नाही का बघ.
काय करू मग मी?
यो आहे ना यो, सॉरी मित्रांनो, हा बोर्ड आणि बोर्डावर जे गुड नाईटचे आहे ना, आतापर्यंत लोक मच्छर मारायला करतात आणि मच्छर मारतात पण त्यांनी ह्या बाईने हे अडकवायला हुक करून ठेवलंय. हे बघा,
ते पण नाही, मी पण कधी कधी माझी नाईट पॅन्ट येतो.
हा, मी तर कधी, मी आता आता करते, भाऊजी तर नाईट पॅन्ट अडकवते त्याला, विचार करा.
यांच्या डोक्यात, दोघांच्या डोक्यात पाणी माहिती का?
पाणी अरे कुठं जसं जागा दिसून तिथं आम्ही लटकून देतो नाही का वहिनी या.
आणि डोकं चालतच नाही.
हा मग तुम्ही तर स्क्रू आणती नाही, यांना सांगितलं तर हे पण स्क्रू आणती नाही, मग लटकू कुठं? ते स्टँड आणून ठेवले.
मेरे बिना तू.
बाटली हरवली तुमची. हाय हाय.
हाय हाय, बाटली लगेच हरवली.
आणि तो कामाला चालला आज मस्तपैकी.
आज म्हणजे रोजच जात.
रोजच जातो तो. आणि काय म्हणे की मी उठत नाही, उठत नाही अशी म्हणे ना तू पण म्हणे ना.
हम्म. आम्ही पण म्हटलो मग उठतच नाही, कटाळो उठू उठू.
हा, ज्या वेळेस मी उठतो त्यावेळेस कोणीच उठत नाही.
गप्प बसा.
येस उठता उठता वेळेला बाथरूमला जाऊन येतो बस. मग काय यो यो.
उठून काय
अहो ज्या वेळेस म्हणजे हा असंच करते, बाथरूमला जाऊन येते, नाहीतर फेसबुकवर एखादा
हा, बाथरूमला जाणार, स्टोरी बिरी टाकणार काय असेल तर इंस्टाला, आणि
हा
मेरे बिना
झोपणार.
झोपून घेणार.
तू.
आता कोणता कोणता पिक्चर होता तो?
आता तो चुप चुप की पिक्चर बघत होता.
मैं मुझे नहीं लगता था मैं इतना खूबसूरत लगता.
एक पिक्चर बघितलेला पिक्चर 10 वेळा बघणार फेसबुकवर.
ते हिरोचं नाव काय त्या?
शाहिद कपूर.
शाहिद कपूर नाही तो, कॉमेडी.
शाहिद कपूर, राजपाल.
राजपाल यादव.
राजपालची कॉमेडी बघत होतो नाही का, लय हसत होतो मी एकटाच. आणि यांना काही देखवत नाही, देखवत नाही माहिती आहे का? मी काय करत असलो ना,
देखवत नाही अहो, 9 वाजल्यापासून बोलतो, अरे आवर आवर, 9 ते 9:30 केले बाबाने.
9चे 9:30 केले बघा. आता तुम्ही सांगा, ही म्हणती लवकर उठा, मी हिच्या काही किचनवर बसेला असतो का त्या किचनवर झोपेला असतो?
तरी पण एक असतं रे बायकोचं म्हणणं.
हा, तरी पण एक असतं बायकोच म्हणणं.
लवकर उठणं नाही का वहिनी?
है ना.
मग का लवकर उठा सांगते, कारण त्यांना लवकर उठून व्यायाम करावा माणसाने, जरासं इथलं इथलं कमी व्हावा.
वहिनी कोण बोलतंय हे?
शांत बसता का तुम्ही?
हे सकाळी करायचं उठून, आता नाही करायचं नाश्त्याच्या टाइम.
आज काय रात्री झाले का आता? सकाळी झाले.
शांत बसा.
मेरे बिना
काय पण हा.
भाऊजी, ते डब्बा लय सांभाळून भरलाय, फक्त वाकडा तिकडा करू नका म्हणजे झालं.
तू.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी आहे की जेणेकरून मी तो काल उपास धरला होता, तो उपास मी सोडून टाकलेला आहे.
हा.
तर मी येता येता काल मस्तपैकी कॅडबरी खाल्ली, ती पण किती वाजता माहिती आहे का? 2:30 वाजता कॅडबरी खालून मी खाऊन तो उपास सोडून टाकला आहे. माझ्याच्याने उपास होत नाही. जे आहे ते आहे.
तेच
आता विनी उपास धरला काय तीर मारला काय नुले.
ते जाऊ दे.
तुमच्यासाठी नाही धरलं.
मी पण धरला होता तो माणूस त्या माणसासाठी, त्या माणसाने पण उपास नाही धरला.
हा बघा,
असं काय हो, असं कुणासाठी नाही धरत आपण उपास, देवासाठी धरायचा असतो, कोणत्या माणसासाठी नसतो धरायचा.
अरे बाबा बाबा, देवासाठी धरतो आम्ही, देवासाठी वार असतो त्यासाठी सेपरेट.
मग याला काल सांगितलं असतं, त्याला काल सांगितलं असतं धरला असता का? हा,
म्हणजे देवासाठी नाही धरणार का तुम्ही? धर.
त्यांनी देवासाठी नव्हतं धरलं, त्यांनी बायकोसाठी धरलं त्याच्या.
ठीक आहे ना, बायकोसाठी पण धरतात, एवढं काही नाही. अरे श्रीखंड द्यायचं राहिलं तुम्हाला.
म्हणजे
नको श्रीखंड नको, मला नाही आवडत.
श्रीखंड नको द्यायला, श्रीखंड खराब होईल ते, मी खाईन नको.
हा, ते थंड थंड मध्ये ठेवायला लागतं ते असं.
यांना खायचंय म्हणून नको म्हणून राहिले.
बघा, माझा आयफोनचा चार्जर आहे बरं का.
मग तुम्ही
कुठं ठेवलंय बघा.
शपथ नाही सांगत मित्रांनो, हे चार्जर आहे ना माझं 2000ची डब्बी आहे आणि 1500 रुपयाची वायर आहे.
किचन. अरे
ह्या चार्जरची वायर कधी माझ्या मोबाईलला किती तशी तिच्या मोबाईलला माझा चार्जर लावती.
कारण की आयफोनला सिस्टीम आली, काय आली काय माहिती, लय भंगार सिस्टीम आली ती सी टाईपची, नाही आवडत आपल्याला.
माझं नाही, एकदम भारी सिस्टीम आहे. यांच्या मोबाईलला नाही म्हणून नाही म्हणून राहिली. चार्जिंग पण लवकर होतं, मोबाईल एकदम मस्त. पण एक गोष्ट चुकीची नाही का की माझा चार्जर तू वापरू नको, तुला मस्तपैकी नवीन मोबाईल घेऊन दिलाय, ते मोबाईलचं चार्जर वापरायचं.
भारी आहे पण
असे जे भांडणं होती बायकोशी माझी.
मला ते चार्जर हरवलंय असं वाटतंय.
कोणाचं?
कोणाचा?
माझं.
तुझं चार्जर आहे बरं का येड्या डोक्याचे.
ते चार्जर आहे ना, चुकीचं चार्जर आहे वाटतं जुन्या फोनचं.
का तुमचा चार्जर कुठं राहिलं?
काय माहिती कुठे गेलंय माझं चार्जर.
हे बघा, या आयफोन वहिनीचा चार्जर.
नवीन चार्जर, नवीन हे जुनं चार्जर वाटतं. हं?
तुम्ही सांगा, फोन चार्जिंगला लावला तर चार्जिंग होईल ना? चार्जिंगला लावलं नाही तर कसं काय होईल? आणि लावलं तर एकाच मिनिटात काढलं तर चार्जिंग कसं काय होईल?
नाही, मी लावला होता फोन चार्जिंगला, झाली आणि मग ती परत संपली.
मेरे बिना तू.
मी नका नादी लागू, अवघड आहे. आता विचारा, आता सांगा, आता बोल तू.
अशी काय करताय? नाही नाही काय करताय मागणं?
वहिनीचा चार्जरचं का?
हा.
मी आता सांगू शकतो का आता लाज वाटते माझी वहिनी म्हणून सांगायला, कारण की काय करते माहिती का, फुल मोबाईल स्विच ऑफ झाला की बाई चार्जिंग लावणार.
इकडे मी एक सांगतो तुला, Aditya Wakchaure आहे ना, लग्न करून टाकायचं. आलंय मध्ये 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 बोलतो ना, याचं लग्न खरंच करून टाकू आता. बस, विषय संपून टाक.
करायचं का तुम्हाला?
हा, करायचं. लावतो का?
उतावळा नवरा आहे नुसते, बाकी काय नाही.
नाही, याचं लग्न करूनच टाकू.
मग आता एवढा सिरियस बोलतोय तर मग मी पण सिरियस बोलतो.
फक्त शांत बसा, फक्त हेच बाकी आहे. यांना कधी मी लग्नाचा विषय कोण काढन आणि कधी मी म्हणन हा हा
आता
हो, तोंडावर काळे दिसून राहिलेले.
करायचंय करा. असू द्या, शांत बसा.
तुझं लग्न झाल्यावर तू पण साईडला जाशील ना.
<laughs> मग मी पण जाणार साईडला.
नाही जाणार ते. जाणार?
आता तो बोलतो तर मी काय करू?
कशाला जाणार?
<laughs>
जर आपण ती चांगली राहिली माझ्याशी तर आम्ही कशाला भांडण असं ना जाणार म्हणले का हे?
आता तो म्हणतो जाणार तर चल निघ, चल निघ कामाला हां.
तो वाला जाणार, मी काय करू?
तुम्ही काय म्हणले मग? जाणार जाणार का विचारलं त्यांनी?
तो वाला जाणार तर मग तो काय बोला जाणार, मग मी पण बोला जातो.
आतले घाण बोलले असे, शांत बसा.
काही नवीन बोल ना, गाणं नको बोलू.
ते <laughs> गाणं ऐकून कंटाळा आला.
लय घाण बोलले असते, लय घाण बोलले, घाण ऐकून का नवीन बोल काहीतरी. आता लय छान बोलले असते पण जाऊ दे, असं बोल. हा, काय झालं का? आता लय घाण बोलले असते, आता लय घाण बोलले असते, आता लय घाण बोलले असते.
असं करतच नाही मी, कळलं का?
आता केलं ना.
जा बर का तुम्ही, बोलू नका, मला सांगते, लय त्रास देता तुम्ही.
का किती वेळा ऐकलं तुम्ही आजपर्यंत? लय त्रास देते, लय त्रास देते, लय त्रास देते, लय त्रास देते, लय त्रास देते. चिमटे घेऊ नको.
तू काय, मी पण ऐकतो रोज.
तुम्ही पण त्रास देताच मला मग, कळलं का?
काय त्रास देतो?
लावलं बाबा.
स्वयंपाक बनवायला लावतो, हे काय त्रास आहे का?
स्वयंपाक बनवायचा त्रास नाही, बोलून बोलून वैताग देता तुम्ही मला.
काय बोलू तुम्ही?
जाऊ द्या मित्रांनो, आता मी जातो कामाला, मला उशीर झाला.
मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, थांबा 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 थांबा. मी भूक लागली, मी वायफाय बसवला.
बघ, आम्ही वायफाय बसवला.
कॉंग्रॅच्युलेशन.
आम्हाला फार लेच वहिनीला बॅलन्स पुरत नव्हता, रोज 21 21चा मारायचा.
आम्ही वायफाय बसवला.
अरे कशाला सांगता तुम्ही, चार वेळा सांगितलं.
गपचित गपचित मारायचा बरं का, गपचित.
गपचूप नाही, अकाउंट माझं, पैसे माझे, बॅलन्स ही मारते फुकट.
नाही, मी 21 21 तर का मारायचे, कधीतरीच मारायचे. शांत बसा बरं का तुम्ही, अशी चुगली लावू नका.
21 21 करून 2100 रुपये झाले ते बॅलन्सचे, माहिती आहे का?
नाही असं बाबू कधी बघितलं तू?
म्हणजे डायरेक्ट
डायरेक्ट आता वायफाय एकदम मस्त पैकी.
डायरेक्ट बायकोसाठी एक वायफाय बसवला.
आणि वायफाय स्पीड काय माहिती आहे का? 300 Mbps.
300 MB.
अरे बापरे, किती दिवस?
6 महिने 300 Mbps. नाद नाही करायचा. हे तुझा जरा कामाला चल, भूक लागली मला.
नाद नाही करा. चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.